नमस्कार, मी आयुष प्रसाद, जळगाव जिल्ह्याचे जिल्हाधिकारी. आज आपले सर्वांचे लाडके आणि सर्वात कार्यदक्ष, मेहनती आणि अत्यंत म्हणजे चांगले अधिकारी यशवंतरावजी भदाणे ते आज सेवानिवृत्त होत आहे. त्यांच्यासोबत काम करताना मला मागचे 1.5 वर्ष खूप आनंद झाला. इरिगेशन विभागासोबत एक चांगलं कोऑर्डिनेशन आपल्याला जमवता आलं, ज्याच्या माध्यमातून जळगाव जिल्ह्यामध्ये चालू असलेले विभिन्न प्रकारचे प्रकल्पाला आपल्या गती देता आला. त्यांचे एक पॉझिटिव्ह ॲटिट्यूडमुळे, त्यांची एक भावनामुळे की प्रत्येक जो प्रश्न आहे, प्रत्येक चॅलेंज आहे, त्याला काही ना काही सोल्युशन आपण शोधू शकतो, त्या एक भूमिका त्यांची असल्यामुळे इरिगेशन आणि सिंचन विभागाचे मोठ्या प्रमाणात प्रकल्प पूर्ण झाले. काही प्रकल्पाला चांगली गती मिळाली आणि भरपूर प्रकारचे अडचण सुटले. शेतकऱ्यांचे जो प्रश्न आहे त्या मोठ्या प्रमाणात सुटले. त्यांच्यासोबत विशेषतः शेळगाव बॅरेजचं काम असेल, त्यासोबत आपले वाघूर म्हणजे जो कमांड एरिया डेव्हलपमेंटचं काम असेल, मोठ्या प्रमाणात शेततळे बांधण्याचे काम असेल आणि याला व्यतिरिक्त आपले पाडळसरे धरणाचं काम असेल, भापपूरचं असेल, बोदवड सिंचनचं असेल इत्यादी या सर्व प्रकल्पाला चांगल्या पद्धतीमध्ये प्रश्न सोडवता आला. मी भदाणे साहेबांना त्यांनी केलेल्या कार्याला, जळगाव जिल्हा आणि राज्याला दिलेल्या सेवाचा खूप खूप आभार व्यक्त करतो, त्याला धन्यवाद देतो आणि त्यांच्या पुढील आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांच्या रिटायरमेंटमध्ये पण ते चांगल्या पद्धतीमध्ये त्यांचं जीवन असावा. त्यांनी एक सगळे जो म्हणजे शासकीय काम करताना जो वेळ ते आपल्या परिवाराला देऊ शकले नाही, रिटायरमेंट कालावधीमध्ये त्यांनी आपल्या परिवाराला वेळ चांगल्या पद्धतीत द्यावा. मी त्यांच्या पुढील आयुष्यासाठी त्यांच्या आरोग्यदायी रिटायरमेंट असावा याच्यासाठी खूप शुभेच्छा देतो. आजच्या या कार्यक्रमासाठी मी अनुपस्थित राहिलो, त्याच्यासाठी मी सर्वप्रथम सर्वांच्या माफी मागतो आणि भदाणे साहेबांना आणि त्यांच्या पूर्ण परिवाराला खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.